तर नमस्कार मित्रांनो, मी ट्रॅव्हल विथ ऋतिक परत आपल्या नवीन ब्लॉगला चालू करतोय. तर ब्लॉग बनवायचं कारण म्हणजे आपली मित्र म्हणजे दोस्त सगळे मित्र लोक त्यांची ट्रिप चालली आहे लोणावळा विल्याला. तर दिवसाची सुरुवात आता होते डायरेक्ट पत्तू आणि जान्हवीच्या घरून. तर मी मन्या म्हणजे बघा दाखवतो मन्या आणि इकडे जान्हवी आहे. चहा चाय पितोय. पतू आता आलाय, पतू जरा फ्रेश होतोय. फ्रेश होऊन आल्यावर मग भेट दाखवतो तुम्हाला पतू. तर पहिले चाय वगैरे पितो, नंतर मग तुम्हाला भेटतो कसं काय कुठे जायचं आहे कुठे नाही. लोणावळा सांगितलं जायचं कुठे जायचं आहे, लोणावळ्याला जायचं आहे, विल्याला जायचं आहे. बाकी पब्लिक पण जो भेटणार आहे आपल्याला, पण ते स्टेप बाय स्टेप भेटणार आहेत. सगळे गावावरनं निघालेत, अर्धी अर्धे बसने येत आहेत. तर बघूया कोण कोण कसा कसा येतोय, सांगतो नंतर. पहिले चाय पिऊन घेतो, नंतर तुम्हाला भेटतो. निघालो आम्ही इथून. तर बघा पतू तुम्हाला बोललो होतो हा पतू. तर बघा आमचं सामान बघा केवढा घेतलेला आहे. हा एक एक पिशवी आहे आणि मनाकडे एक पिशवी आहे. जेवणाची पिशवी आमच्याकडे घेतलेली आहे, कारण की जेवणाचं सामान आमच्याकडे डीमार्टवाला पतू होता, पतूने जान्हवी डीमार्टचं सामान भरलेलं आहे. विल्याचा दोन दिवसाचं सामान खाली विली जातो, बाईक काढतो आणि पुढे जाऊन भेटतो. तर पुढे मला तीन चार पर्सन जोडणार आहेत. ते कोण कोण जोडणार, तीन चार नाही बरेच आहेत, पण ते थोडे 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 करून भेटणार आहेत. चार जण आहेत, थोडं थोडं करून भेटणार आहेत, तुम्हाला माहिती असतील.
आणि चार पाच लोक आम्ही चालत येणार.
आणि चार पाच लोक चालत येणार आहेत, तर आपण त्यांना घ्यायला लागणार आहे त्यांना चार पाच जणांना. तर कालच आम्ही आलेलो इकडे पनवेलला पतूच्या आणि जान्हवीच्या घरी. तर रात्री आलो आम्ही, पूर्ण रात्रभर गप्पा मारत होतो. रात्रीचा काय ते पूर्ण घरून येताना ब्लॉगचा काय शूट चालू नाही केलं, डायरेक्ट बोललो उद्या दुसऱ्या दिवशीच करेन. मग आज शूट चालू केला आहे. तर इथनं चाललो आता डायरेक्ट खोपोली. खोपोलीला आपल्याला भेटणार आहेत ते लोक. तर जातो खोपोलीला. आपली सोय इकडे बबली इकडे लागली आहे
आणि आमची परी तिकडे लागली
आणि त्याची परी तिकडे लागली. तर चला इथनं तिकडे निघतो
आणि तिची सोनू इकडे आहे.
आणि आमचा बाबू हे इथे आहे.
आणि पहिले जातो आता डायरेक्ट खोपोलीला, कुठे मध्ये ब्रेक घेईन तिथं दाखवू, भेटूया मग. चला पहिले इथून निघूया, निघाल्याशिवाय पर्याय नाही. नाही तर अजून आम्ही किती दिवस सात वाजता उठणार होतो, साडेआठ वाजले तरी इकडे जात.
आमची रात्रभर रात्र
पूर्ण रात्र वैऱ्याची होती आमची, पूर्ण रात्र विषय घन चाललेले आमचे, गंभीर विषय होते,
एकदम गंभीर.
गंभीर होते, कारण की नवीन जोडपं
गम विषय गंभीर. हां, नवीन माणसं भेटणार आहेत तुम्हाला, तुम्हाला भेटवतात त्यांना. काय विषय गोल पृथ्वी खोल. <laughs> तर चला डायरेक्ट भेटूया नंतर.
आपल्याला आता जॉईन झालेत आदित्य, स्नेहल आणि ओमकार आणि सायली. हे ओमकार आणि सायली आणि इकडे आदित्य आणि स्नेहल आणि बाकी आहे ते आपली पब्लिक. हा ब्लॉग चालू आहे. हा? तर आता हे दोघं जण आपल्या जॉईन झालेत, तर बाकी येते ते चालत चालत येतात बाकी.
एक नंबर मला आवडला.
तर चला इथनं जातो आता डायरेक्ट वरती, डायरेक्ट आता लोणावळ्याला वरती जाऊन भेटूया. इथनं निघतो. हे सगळे चंगळ्यावाले कूची गँगचे मेंबर आहेत, चंगळ्यावाले कू गँग मेंबर.
मी कल्याण एक कल्याणला आहे.
कुठं तर चला कसा काय कुठे कुठे डिस्कशन करतो आणि डायरेक्ट वरती जाऊन भेटूया. पहिले इथनं निघूया आता. बाकी चंगळ्या बोले कू. तर आपण आलो आता गगनगिरी महाराजा मठाच्या इथं. तर मठाचं दर्शन घ्यायला. हे बघा काय झालं मठाच्या दर्शनाखाली. हे दर्शनाखाली बघा यांचं काय चाललंय.
चिल मारतायत तेव्हा वडापाव पार्टी चालवली त्या सध्या त्यांची.
तर दर्शनाच्या नावाखाली ते नदी इथं आराम करत एकदम चिल करतात. दर्शनाला अजून दोन माणसं जॉईन होणार आहेत अजून, तर ते अजून आलेच नाही.
काही प्रसंगामुळे मागं आहेत ते. उद्या पाय दुखायला लागले.
बाकी आम्ही इकडे आमची पोरं पोरांची गँग अशी असते आम्ही खूपच संडेसारखी.
याला पण घे आपल्यासोबत.
आणि हा आमचा गाण्या. तर इथं आलो आता आणि त्याला बघा प्रेमरोग झालाय, त्याला काहीतरी सांभाळा, नाही प्रेमरोग झाला त्याला लफडा होऊन जाईल.
हो
बघा कुठं दुसरी विसरी.
हे म्हैशी बघ कशी चढतात तिकडे. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आणि चला इथनं जाऊ आता डायरेक्ट वरती खंडाळा घाटात. थांबलो तर थांबू, नाही तर डायरेक्ट विल्यावर. इकडे दर्शन घ्यायला आम्ही तर जाऊ शकत नाही आतमध्ये, कारण की थोडा प्रॉब्लेम आहे. म्हणजे प्रॉब्लेम आहे तसा प्रॉब्लेम नाही, आंघोळ नाही केले तर तुम्ही समजा तसा प्रॉब्लेम आहे, आंघोळ नाही केले कारण की पाणी वाचवायचा मला सध्या मे महिना येतो, त्याच्यामुळे पाणी वाचवणार आहे मी.
आंघोळ्या ए आंघोळ्या.
त्याचा माझा असा फोकस आहे, दोन दिवसात एकदा आंघोळ करायची, पाणी वाचवायचा. आणि आईने मोती साबण दिलाय, विल्यावर जाऊन मोती साबणाने आई बोलली आंघोळ कर, तर मोती साबणाने जाऊन विल्यावर आंघोळ करणार आहे.
फक्त कपडे वेगळे वेगळे घालायचे.
मग पहिले आंघोळ करेन, मग नंतर मग एकदम फ्रेश होईन. तर चला डायरेक्ट वरती जाऊन भेटू, नाही तर डायरेक्ट विल्यावर जाऊया. चला बाई वाड्यावर या आणि ते दोघं जण आल्यावर भेटवतो तुम्हाला.
बाई विलावर या.
बाई विलावर या.
पहिला स्टॉप झालाय, म्हणजे पहिला स्टॉप नाही, स्टॉप तर झाला आमचा. खंडाळा घाटा आपला गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये थांबलेलो. त्याच्यात त्यांचा अर्ध्या लोकांना दर्शन वगैरे घ्यायचं होतं, त्या दर्शन वगैरे घेतलेत त्यांनी. तर आता खंडाळा घाटात थांबलो, तर खंडाळा घाटातला व्ह्यू बघा. आणि बाकी इथं टाइमपास चिल सगळा आहे. पण बाकी इथे पाठी येऊन बघा कुठले तरी त्यांची बाईक राईडचे सगळ्यांचे चालले. तर पहिल्या इथेच घेतला आहे मी. आता इथं थोडा बसतो, थोडा रिलॅक्स करतो आणि मग जातो. बाकी लोक बाकी जण आहेत ना ते असलेचे अक्षय वगैरे, ते गेलेत बसनी, कारण की ते आलेत बसनीच आले ते लोक. तर चला इथनं जातो डायरेक्ट आता लो इथं विल्याला भेटतो. विल्याला जाऊन बोलूया काय ते, भेटूया. जरा फोटो वगैरे काढतो आम्ही इथे आणि नंतर बघूया. चला तर मित्रांनो आपण आलो विल्यामध्ये, आपला विला. आणि हे बघा माझ्या खांद्यावर दिलं बोचका. तर बोचका बघा कसला आहे, म्हणजे राशन आमचा दोन दिवसाचं राशन. तर काय सांगू, हे बघा कसे चालतायत, धावते झोपते बिपते मजा करते आता आलं. आणि हा आमचा विला, विलाचा टूर देतो तुम्हाला. पण माझी अवस्था सध्या बिकट आहे, कारण की माझ्या दिवस दोन दिवसाचं राशन दिलेत.
माझी अवस्था एवढी तिखट आहे.
मी नॉनव्हेज खात नाही, त्याच्यामुळे व्हेज व्हेज खातो सगळा. तर व्हेज सामान माझ्याकडे दिलेलं आहे. तर जरा बघतो जरा डिस्क म्हणजे काका आले तिथले मामा, म्हणजे विलाचे केअरटेकर, त्यांच्या जरा वार्ता करतो काय ते, आणि मग तुम्हाला भेटतो. जरा वजा आहे तो खाली उतरवतो आणि तुम्हाला विलाची टूर देतो थोड्या वेळाने. तर चला तर चला आलोय आपण विलाला. हा आपला विला आहे, हा एवढा मोठा लक्झरियस विला आहे आपला. हा इथं स्विमिंग पूल. आपली विलाची टूर करूया. हे बाकी चिल करतायत. तर आतमधनं तुम्हाला दाखवतो कसा काय आहे ते. तर चला बघूया आपला विला आतमधून. तर आतमधनं एंट्री मारल्यावर पहिला छोटा भेटतो आपल्याला स्पीकर, इथं टी व्ही, आमचे हेल्मेट, त्यांना इग्नोर मारा. हे कॅरम आहे, हे आपला सोफा आहे, पण आमच्या बॅगांना पण इग्नोर मारा. हा दरवाजा आहे ना, तो दरवाजा आहे ना तिथला, तो डायरेक्ट स्विमिंग पूल तिकडे जातो. एक बेडरूम आहे इकडे, ही बेडरूम बघा, बेडरूम आहे, हे वॉशरूम आहे इकडे. हो इंग्लिश बाथरूम, ओ ये. इकडे किचन आहे. संध्याकाळी जेवण बिवण दाख करताना तुम्हाला दाखवतो. हा सगळा किचन किचन आहे तो. त्यानंतर फ्रीज आहे, हे बघा फ्रीज. अजून वरती पण आहे, वरती जरा जातो मी, कसा काय वरती अजून कोण गेला ना आमच्यामधला, तर मीच जातोय. तर बघूया वरती कसा काय आहे ते. डायरेक्ट टेरेस व्ह्यू. हे गाद्या आहेत तिकडे, आठी गाद्या झोपायला, बाल्कनी, इकडे पण बाल्कनी, हे समोर समोर दोन रूम. पंखे चालू ठेवले काकाने वाटतं. हा काय इकडे पण बाल्कनी आहे, हे पण वॉशरूम आहे इकडे. ते बाल्कनीला बाहेर आहे. रूम त्या सकाळ सगळे रूम दाखवत बसणार काय चालेल. बाबा इकडे बाल्कनी व्ह्यू दाखवतो, बाल्कनी व्ह्यू.
बाल्कनी व्ह्यू, हे बघा बाल्कनी व्ह्यू आहे. इकडे बघा आंब्याला मोर पण आला इकडे बघा, आंब्याला मोर आला इकडे आत्तापासून मोर. तर चला, हे असा कसा वाटला विला, तुम्हाला यायचं असेल तर मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला डिटेल्स शेअर करेन. तर डिटेल्स पाहिजे असेल तर मला इन्स्टाला मेसेज करा, इन्स्टा I D मी टाकीनच डिस्क्रिप्शनमध्ये आणि इकडे पण टाकीन. तर चला, बाकी आपले मित्र लोक अजून सामान आणायला गेले, थोडासा चिकन वगैरे काय आणायचं आहे ते. तर मी थांबलोय कारण की आता कंटाळा आला, तर मन्या गेला आहे गाडी घेऊन माझी, म्हणजे आपल्या बबलीला घेऊन. तर चला ते आल्यावर भेटतो मग कसा काही. आणि व्लॉग थोडा मोठा होईल कारण की दोन दिवस आहेत आम्ही इकडे, तर I think दोन पार्ट बनवेन व्लॉगचे. आणि एक खेळायला मोठा गार्डन आहे आम्हाला. आणि आपल्या विलामध्ये बरेचसे लिंबू आहेत, अजून आवळा आहे, अजून चिकू आहेत, म्हणजे अशी बरेचसे पेरू बिरू बराच काय लागवड केलेली आहे. चांगल्या मामाने, मामाना आले की भेट देतो तुम्हाला मामाना, ते मामा गेले. तर चला हा व्लॉग व्लॉग तर संपवत नाही, व्लॉग संध्याकाळी संपवेन. काय बोलते हा ते दाखवलं वरून. तर बघूया संध्याकाळी कसा काय, म्हणजे आजचा व्लॉग एक बनवून, आज ट्रॅव्हलिंगचा थोडा आणि आपला विलाचा आहे, आणि बाकी असेल ते उद्याच्या दुसऱ्याशी दोन पार्ट बनवेन, दोन पार्टमध्ये व्लॉग संपवेन दोन दिवसामध्ये. तर चला संध्याकाळी एन्जॉयमेंट करताना भेटूया. So bye.
हे ही मी बनवले, ही बघ, ही बघ. आणि हे बघ, हे खूप सारं वाटण आहे संध्याकाळसाठी. आणि इकडे इकडे हे आपण हे तवा फ्राय करणार आहोत. तवा नाही, कौल कौल. आणि हे बघा, हे कौल
भुजिंग भुजिंग.
ए हे आपले काय आहे ते हे कुक.
कुक कुक.
हे आमचं ए खेकडा, आमचा खेकडा
चांगल्या चांगल्या चांगला आणि तो बांगडा.
तो बांगडा, हा आमचा बांगडा.
आणि आम्ही कुक.
कुक हा खराब झाला तरी ह्याला शिव्या घाला.
हे मी फ्राय केले.
हा खराब झाला तरी शिव्या घाला, चांगला झाला तरी शिव्या घाला.
हे बघा बांगडे फ्राय केलेले, हे बघा.
हा हे बघा, ही अक्षू आमची.
हाय.
काय ब्रँडी, कुठली ब्रँडी ही?
डॉक्टर ब्रँडी.
डॉक्टर ब्रँडी बघा चालले ठुमक ठुमक. ही सिद्धी काय सांगाडा, हा सांगाडा हा आमचा बघा कसा मिरच्या कापतोय मधून, हा बघा.
हा आमचा मिरच्या कापतोय. ए हा आमचा मिरच्या कापतोय मधूनच.
ही आमची रूम, ए ही आमची रूम. हे अक्षू
तर आता जेवण वगैरे रेडी झालाय. तर असले असल्याच्या गावात आहे. जान्हवी आपल्याला सांगेल काय काय बनवलं आहे, कारण की आत्ताचं जेवण त्यांनी केलं आहे, तर ती सांगेल काय काय केलेलं आहे. जान्हवी सांग काय काय केलेलं आहे.
इथे भात केलेला आहे.
हे बघा, भात आहे.
आणि हे खेकडाचं कालवण.
हे खेकड्याचं कालवण.
आणि बांगडा फ्राय.
अजून हे बांगडा फ्राय.
आणि ते कोशिंबीर करते अक्षू.
हे कोशिंबीर मधलं सलाड.
आणि डाळ.
आणि आमच्या पतूसाठी खास डाळ, कारण तो व्हेज आहे, प्युअर व्हेज. तर एवढा सगळं जेवण आहे. आणि बरं रात्रीचं अजून चिकन आहे, तर रात्रीसाठी पण रात्री पण दाखवतो कसा बार्बिक्यू लाव वगैरे ते. बाकी पब्लिक चिल करते. तर चला रात्री डायरेक्ट भेटूया कसं काय ते. आता जरा आराम करतो आम्ही, कारण की जेवण वगैरे झालं आहे, पूलमध्ये जातो, जरा एन्जॉय करतो आणि मग तुम्हाला रात्री बार्बिक्यू लावताना भेटतो. तर चला.
होय, मी आता वाढतच बसू, मी जेवू कधी?
संध्याकाळी आता झाली आहे, रात्र झाली आहे आता आमची. आता आमचा बॉनफायर झाले झाले. हे बघा एक कोलबी चालू आहे इकडं आणि इकडे चिकन. आणि अक्षय आमची दागा खोप तिथं चाराचा फोन आला वाटतं.
आणि आम्ही
हे खूप
खाण्यासाठी बनवणारी ही लोक.
साये तू जामगोरी दिसतीस मग.
नाही अपूर्वाचं आहे ग.
तर काय नाही, हे चाललंय आमचं आता. ह्याच्यानंतर जेवण आहे, वनभोजन नाही विलाभोजन आहे आमचा. विलाभोजन करून संध्याकाळी म्हणजे रात्री गाण्याच्या भेंड्या आहेत, त्या भेंड्या खायला या. अजून काय अजून काय. आणि नंतर एक कॉन्सर्ट आहे, कॉन्सर्टला डान्स आहे, चांगल्या बोले कू डान्स. हा तू ही पण आहे, हिला पण फेम द्या. हिला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला नंतर भेटूया डायरेक्ट आता. तर चला ती अक्षू आता तुम्हाला काहीतरी सांगते. अक्षू काय सांगते बोल आता, बोल तुझा मनोगत व्यक्त कर. हट नाही, हिला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. इन्स्टा आयडी. जान्हवी तुला काय बोलायचं आहे?
काय नाही, हे भाजीला कोण मदतच नाही करत, नुसते खायला मदत करतात.
मी पण
बिचारी. आणि हा आमचा मामा बघा एकटा बिचारा मेहनत करतोय.
ही आहे ना कोलंबी आहे, सोलट बोलतात हिला.
उर्फ आदित्य.
सोलट बोलतात ना.
हे सगळं गावचं आहे.
सोलट बोलतात.
तर कोण काय मनोगत व्यक्त करत नाही, जेवताना मनोगत थोडा आता व्यक्त होतील, तर जेवताना भेटतो तुम्हाला. तर चला चला.
The next day.
इथं मालवणी मालवणी हा तिथून गेले ते. ट्रेन भेटली.
लोणावळ्याला गेले ते.
हा.
तिथून मग काहीतरी ना ना सव्वा एकची ट्रेन.
मेल भेटले असेल त्यांना.
बघा मला बघा उभा राहायला जागा नाही, हाईट पुरत नाही, त्यासाठी उभा चिकन.
होय, पण कुठला चिकन बनवतोय आपण?
हा butter chicken.
Butter chicken, butter नाही तेल चिकन झालंय.
बटर आम्हाला भेटलं नाही, स्वस्तात मस्त काम नीट पावलं. ऍक्च्युली जीप ओळख ना माझी.
Much, much, much later.
आला मी एकविरा मंदिर तिकडे. तर एकविरा मंदिर तिथं पाहिजे तर दर्शन वगैरे करून मग वरती जातो. वरती झालं दर्शनाला पलीकडे आता आलो विल्यावरनं डायरेक्ट इथे आलोय. तर दर्शन वगैरे करू इथून मंदिराच्या इथे, कारण की आपला व्लॉग जे आहे मोठा आहे, दोन दिवस राहतो म्हणजे व्लॉग मोठा आहे, मी हा दुसरा पार्ट करतोय. तर काय असेल जरा समजून घ्या. तर गर्दी आहे, गर्दीला तर लाईनमध्ये उभं राहतो आणि आतमध्ये जाऊन भेटूया, आतमध्ये जाऊन दाखवतो तुम्हाला. चला तर चला चढायला चालू करतोय, चढायला चालू केलाय. तर आज ग्रुपसोबत पहिल्यांदाच चाललोय एकविराईच्या दर्शनाला. तर बघू आम्हाला सातची आरती, महाआरती असते ना, त्या सातची आरती अटेंड करायची आहे, त्यासाठी चाललो आहे. तर आरतीला मेन आमचा मोटिव्ह तर आरतीला जायचं आहे. बघूया आता आरती भेटते की नाही भेटते, त्यासाठी लवकर म्हणजे सहा वाजताच निघालोय. तर बघूया, जाऊया आता डायरेक्ट वरती.
व्हिडिओ त्यांची तिथं पायथ्याशी.
ते अर्धे इकडे अर्धे इकडे आहेत, बाकी वरती जाऊन भेटूया. चला. तर ब्लॉग बघितला असेल मागे, कारण की मी ही व्हिडिओ घरी शूट करतोय, कारण की माझे बरेचसे व्हिडिओ डिलीट झाले माझ्याकडूनच. माझ्याकडून म्हणजे मी ट्रान्सफर म्हणजे शेअर ग्रुपवर शेअर करत होतो, अर्धा व्हिडिओ डिलीट करत होतो, तर त्यांच्यामध्येच माझ्या चुकून चुकून माझ्याकडनं डिलीट झाले व्हिडिओ अर्ध्या. तर व्हिडिओ डिलीट झाल्या तर मला पूर्ण काय होतं ते शूट त्यातले पूर्ण टाकायला भेटले नाही ग्रुप आपल्या ब्लॉगमध्ये. जे काय टाकले ते तुम्ही समजून घ्या, गोड मानून घ्या. आणि हा व्लॉग कसा वाटला तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. दोन ब्लॉग बनवणार होतो पण ते डॉग ब्लॉग नाही बनवले, ते एकाच ब्लॉगमध्ये सगळे पार्ट जॉईन केलेत, कारण की अर्धा व्हिडिओ डिलीट झाला आपल्याकडून, त्याच्यामुळं. तर एंड पण नव्हता केलेला ब्लॉगचा, परत दुसऱ्या दिवशी झालेला ते पण नाही केलेला, शूट नाही केला, अर्धं शूट करायचं होतं कारण की अर्धा नव्हतं करत, कारण की लोन फोन घ्यायचं विसरून जात होतं आणि फोनची कधी हे लोक फोन फोटो काढण्यात एवढे मुली लोकं बिझी होत्या, त्याच्यामुळे फोन काय भेटत नव्हता मला, आणि भेटत होता तेव्हा फोनची चार्जिंग एकदम लो होती, तर त्याच्यामुळे काय जास्त शूट केला नाही. तर आता घरी आलेलो, घरी येऊन मी पूर्ण व्लॉग एंड करायचा विसरलेलो होतो आणि मी नंतर बघतोय एडिट करायला बसलो तर की अर्धा व्हिडिओ आपल्याकडनं डिलीट झाल्यात. बोललो अरे बापरे, पण ब्लॉग आता काही करून ब्लॉग तर टाकायला पाहिजे. तर मग काय आहे ते व्हिडिओ एकदा जॉईन करून सगळं टाकल्यात ब्लॉग, ते गोड मारून घ्या. तर चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तर सध्यावरती रजा घेतो मी, तर टाटा बाय बाय, भेटूया नवीन चांगल्या अजून ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.